Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची बीडच्या विशेष न्यायालयामध्ये आज विशेष सुनावणी, आठवी सुनावणी पार पडते आणि त्या सुनावणीसाठी स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम हे आज बीडमध्ये दाखल झालेले आहेत. बीडच्या शासकीय विश्रामगृहामध्ये विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे दाखल झालेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आठवी सुनावणी बीडच्या विशेष न्यायालयामध्ये मकोका न्यायालयासमोर होणार आहे आणि या सुनावणीमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आरोपी वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टी जप्तीच्या अर्जावरती आज सरकारी वकील उज्ज्वल निकम हे युक्तिवाद करणार असून त्याचबरोबर वाल्मिक कराडने आपण दोषमुक्तीचा अर्ज त्याच्या वकिलाच्या मार्फत केलेला आहे आणि दोषमुक्तीच्या अर्जावर देखील आज स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम हे युक्तिवाद करणार आहे. त्याचसाठी आता बीडच्या शासकीय विश्रामगृहामध्ये संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि त्याचबरोबर सरकारी वकील उज्ज्वल निकम स्वतः दाखल झालेले आहेत. काही वेळामध्ये बीडच्या विशेष न्यायालयामध्ये ही सुनावणी पार पडणार आहे. नक्कीच आपण पाहू शकतो की आज नेमकी सुनावणीमध्ये काय घडतंय आणि आरोपी वाल्मिक कराडने जो दोषमुक्तीचा अर्ज केलेला आहे याच्यावरती युक्तिवाद कसा होतोय आणि नक्कीच वाल्मिक कराडच्या पुढच्या प्रकरणामध्ये नक्की काय पाहायला मिळते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आरोपी वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टी जप्ती संदर्भात आणि त्याचबरोबर दोषमुक्तीच्या अर्जावरती आज सरकारी वकील उज्ज्वल निकम हे न्यायालयामध्ये युक्तिवाद करणार आहेत.